नमस्कार. माझ्या लाडक्या बालमित्रांचे आणि त्यांच्या सर्व परिवाराचे Shruti's Food-Homeमध्ये अतिशय मनापासून स्वागत. दैनंदिन स्तोत्रे भाग 2 यामध्ये आज आपण गुरुवंदन, सरस्वती स्तवन आणि भोजनापूर्वीचे श्लोक म्हणणार आहोत. गुरुवंदन. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरु हेच ब्रह्मा, गुरु हेच विष्णू आणि गुरु हेच शंकर किंवा महेश्वर आहेत. अशा गुरूंना माझा नमस्कार असो. तर बालमित्रांनो, गुरु म्हणजे ज्या व्यक्तीकडून आपण काहीतरी चांगले शिकतो त्यांना गुरु म्हणतात. मग ते आपल्यासाठी आपले टीचर्स असो, शिक्षक असो, आपले आई वडील, ताई दादा, आजी आजोबा, समाजातील एखादी व्यक्ती असो, ते आपल्यासाठी गुरुस्थानी असतात. ज्या ज्या स्थळी हे मन जाय माझे, त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. बालमित्रांनो, आपले मन अतिशय वेगवान असते. क्षणार्धात एका ठिकाणी तर क्षणार्धात कोसांवर दूर असलेल्या दुसऱ्या ठिकाणीही आपले मन जाऊ शकते. तर ज्या या ठिकाणी आपले मन जाऊ शकते त्या त्या ठिकाणी सद्गुरूंचे रूप आहे असे यात म्हटले आहे. त्याचप्रमाणे मी ज्या ठिकाणी मस्तक ठेवेल, म्हणजेच मी कुठल्याही ठिकाणी वंदन करेल, मस्तक टेकून आपले डोके टेकून वंदन करेल, त्या ठिकाणी मला माझ्या गुरूचे पाय दिसतात आणि त्या सद्गुरूला मी वंदन करतो. या कुंदेंदु तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदंडमंडितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशंकरप्रभृतिभिर्देवैः सदा वंदिता, सा मा पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. जी देवी कुंदाच्या फुलांसारखी पांढरी शुभ्र, मोत्याची चमक असलेली आहे, जिने पांढरे शुभ्र वस्त्र परिधान केलेले आहे, जिने एका हातात वीणा घेतलेली आहे तर दुसऱ्या हाताने ती आशीर्वाद देत आहे, जी देवी पांढऱ्या कमळावर बसलेली आहे, भगवान ब्रह्मा, अच्युत म्हणजेच विष्णू, भगवान शंकर आणि इतर सर्व देवदेवता जिची सदैव उपासना करतात, जिची सदैव पूजा करतात, अशी ही सरस्वती देवी माझे रक्षण करो आणि माझे अज्ञान पूर्णपणे काढून टाको, अशी मी या देवीला प्रार्थना करतो. देवी सरस्वती किंवा शारदा ही विद्येची देवता मानली जाते. म्हणून आपण शाळेत अभ्यासाला सुरुवात करण्यापूर्वी, घरी अभ्यासाला सुरुवात करण्यापूर्वी या सरस्वती देवीचे स्तवन करावे, तिची आराधना करावी. नमस्ते शारदे देवी वीणा पुस्तकधारिणी, विद्यारंभं करिष्यामि प्रसन्ना भव सर्वदा. हे शारदे देवी, तुझ्या एका हातात वीणा आणि दुसऱ्या हातात पुस्तक आहे. तुझे स्मरण करून मी विद्या मिळविण्यासाठी सुरुवात करीत आहे, म्हणजेच अभ्यासाला सुरुवात करीत आहे. तर तू माझ्यावर नेहमीच प्रसन्न राहा. भोजनापूर्वी म्हणावयाचे श्लोक. धुवा हात पाय चला भोजनाला, बसा नीट येथे तुम्ही मांडी घाला, नका मागू काही अधाशीपणाने, नका टाकू काही करा स्वच्छ पाने. या श्लोकामध्ये आपल्याला जेवणापूर्वी स्वच्छ हातपाय धुवायचे आणि मग जेवायला बसायचे असे सांगितले आहे. जेवणाच्या जागेवर व्यवस्थित मांडी घालून बसायचे आहे. अधाशीपणे काही मागायचे नाही. गरज असेल तेच आणि गरज असेल तेवढेच अन्न ताटात घ्यायचे. उष्टे अन्न टाकायचे नाही आणि जेवणाचे ताट स्वच्छ करायचे. म्हणजे आपण घेतलेले सर्व अन्न व्यवस्थित पूर्णपणे संपवायचे आहे. वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदरभरण नोहे जाणीजे यज्ञकर्म. जय जय रघुवीर समर्थ. जेवताना घास घेण्याआधी कवळ म्हणजे घास, श्रीहरीचे म्हणजेच देवाचे नाव घ्यावे. फुकटचे नाव घेऊन अन्नाचे सहज प्रयत्नांशिवाय पचन होते. अन्न आपल्याला जीवन देते, शक्ती स्फूर्ती देते, म्हणून अन्नाला पूर्ण ब्रह्म समजावे. आणि जेवण हे केवळ उदर म्हणजे पोट भरण्याचे काम नसून ते एक यज्ञकर्म आहे असे समजावे.
जनी भोजनी नाम वाचे वदावे, अति आदरे गद्य घोषे म्हणावे. हरी चिंतने अन्न सेवीत जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. जय जय रघुवीर समर्थ. जेवणाचे वेळी रामनामाचे स्मरण करावे. अतिशय आदरपूर्वक असा रामनामाचा जयघोष करावा आणि देवाचे स्मरण करता करता अन्नाचे सेवन करावे. या मार्गे आपण सहजपणे देवाला, रामाला, श्रीहरीला प्रसन्न करून घेऊ शकतो. मुखी ग्रास घेता करावा विचार, कशासाठी हे अन्न मी सेवणार. घडो माझिया हातुनी देशसेवा, म्हणून मिळावी मला शक्ती देवा. आपण जेवताना, घास घेताना विचार करायचा आहे की का बरं मी जेवतो आहे, जेवण करून मला काय मिळणार आहे, तर हे जेवण करून मला देशसेवा करण्याची शक्ती मिळावी अशी देवाला प्रार्थना मी करत आहे. बालमित्रांनो, आजचा भाग इथेच संपवूयात आणि भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.